नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, काल आपण जो व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये आपण तुम्हाला सांगितलं की काल बांगलादेशला सुमारे 25 कांदा गाड्या ह्या निर्यात झाल्या. मात्र काल आपल्याजवळ जेव्हा आपण व्हिडिओ बनवला तेव्हा त्याचे ऑफिशियल रेट काय दर मिळाला काल त्या 25 कांदा गाड्यांना हे नव्हते. त्यानंतर आपल्याला ते दर प्राप्त झाले. तर आपण कालच्या निर्यात झालेल्या कांद्याला काय दर मिळाले हे आपण आता पाहणार आहोत. आणि त्यासोबतच आज बांगलादेश बॉर्डरवर, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की घोजाडांगा बॉर्डरवर किती कांदा गाड्या आज निर्यातीसाठी आलेल्या आहेत हे पण पाहणार आहोत. कालच्या तुलनेत आज आवकेत मोठी वाढ ही झालेली आहे मित्रांनो. बघा, कालच्या आपण सुरुवातीला रेट हे मित्रांनो पाहून घेणार आहोत. काल जो नाशिकचा मीडियम मोठा कांदा होता याला सुमारे 62 टकांपासून 66 टकांपर्यंत बांगलादेशी करन्सीमध्ये दर हे मिळाले आहेत. यानंतर जो सुपर गोल्ड आहे त्याला 58 टकापासून 61 टकांपर्यंत बांगलादेशी करन्सीमध्ये दर मिळाले आहेत. यानंतर जो गोल्टा आहे नाशिकचा त्याला 55 टकापासून 58 टकांपर्यंत बांगलादेशी करन्सीमध्ये दर मिळाले आहेत. बघा, जे बांगलादेशची 1 टक्का म्हणजे भारतीय रुपयामध्ये तिचं मूल्य जवळपास 70 पैसे हे होत असते. म्हणजे आपण जर एक मी तुम्हाला एक अंदाज सांगतोय, सध्या मी याचं कॅल्क्युलेशन केलेलं नाही आहे. जवळपास मित्रांनो 43-44 रुपयापासून जवळपास 45-46 रुपयापर्यंत जो मीडियम मोठा कांदा आहे नाशिकचा त्याला भारतीय करन्सीमध्ये तिकडे दर मिळाले आहेत. बाकी तुम्ही कॅल्क्युलेशन त्याचं करू शकता, एक मी तुम्हाला अंदाज सांगितला आता. यानंतर जो MPचा कांदा आहे, जो ज्यामध्ये मीडियम मोठा कांदा आहे त्याला 52 टकापासून 55 टका, सुपर गोल्टा कांद्याला 48 टकांपासून 50 टका आणि जो MPचा गोल्टा गोल्टी आहे त्याला 40 टकांपासून 45 टकांपर्यंत बांगलादेशी करन्सीमध्ये कालच्या 25 कांदा गाड्या ज्या बांगलादेशला निर्यात झाल्या त्याला एवढे दर मित्रांनो मिळाले आहेत. आज बघा, आज सकाळी घोजाडांगा बॉर्डरवर सुमारे 50 कांदा गाड्या ह्या निर्यातीसाठी दाखल झालेल्या आहेत. आता आपल्याला या 50 पैकी किती कांदा गाड्या ह्या बांगलादेशमध्ये जातात, किती बॅलन्स शिल्लक राहते याची अपडेट संध्याकाळपर्यंत मिळून जाईल. आणि त्यानंतर आपण संध्याकाळी पुन्हा तुमच्या समोर किती कांदा गाड्या बांगलादेशमध्ये निर्यात झाल्या आणि त्यासोबतच त्यांना काय दर मिळाले याची माहिती घेऊन नक्की मित्रांनो येणार आहोत.
आणि त्यासोबत मित्रांनो, आणखी जर काही बांगलादेशच्या निर्यातीसंबंधी काही जर मित्रांनो महत्त्वाची बातमी असेल तर आपण तुम्हाला नक्कीच ती व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही माहिती हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.